परंतु हे जे पाच सहा मुद्दे आहेत हे प्रमुख आहेत. सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पारित होऊन त्याची अंमलबजावणी हा आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा विषय. त्याच्यासाठी पुन्हा एकदा आपलं आमरण उपोषण सकाळी दहा पासून सुरू झालं. आता सगळ्यांनी काय असतं की इकडे एका वेळेस रेंज कमी होते आहे, रेंज घालतील, नेटवर्क जाम करतील. आपण आपल्या सोशल मीडियावर सुद्धा गावागावातले मराठी जास्त करून भर द्या आणि अफवावर जास्त विश्वास ठेवू नका, कारण आता अफवा खूप पसरवल्या जातील, कारण आपल्यात काही गट आहेत अफवा पसरवणार. शांत डोक्यानं माहिती घ्या, काय प्रकार घडतोय काय नाही घडत, आणि सगळेच जागरूक राहा. हा सगळ्यात महत्त्वाचा संदेश आहे तुमच्यासाठी. सगळं जागरूक राहा. तुमच्या या कायद्याच्या मार्फत ज्याची नोंद मिळाली आणि ज्याची नोंद मिळाली नाही अशा बांधवांची या कायद्याच्या माध्यमातून नोंद नोंद नसण्या नसलेल्या सगळ्या सोयऱ्यांचं एक प्रमाणपत्र आला त्या कायद्यातून बघायचं. म्हणजे आपली आणखी महादिवाळी पण राहिली, राज्याचा गुलाल पण आणखी राहिलेला आहे आणि आपल्याला त्यानंतर विजयी सभा सुद्धा आपली राहिली. त्याच्याशिवाय विजयी सभा होणार नाही. अंमलबजावणी म्हणजे तुमच्या लेकरं मोठे होणे, बोलायचंच नसतं, कारण ही खूप कसरत असते, ही लई जीवघेणी कसरत आहे अमर उपोषण म्हणजे. त्यामुळं आता जास्तीचं तुम्हाला न बोलता तुम्हीच काही गोष्टी समजून घ्या की आता गाव लेवलवर, तालुका लेवलवर, जिल्हा लेवलवर आमरण उपोषणाला पाठिंबा म्हणून शांततेने तुम्हाला मोठमोठे आंदोलन जेवढे करता येतील सरकार जागा करण्यासाठी निवेदन देऊन ते करा आणि कोणाचं स्वप्न पूर्ण होऊ देऊ नका. उद्या त्याच्यावरती सुद्धा लक्ष ठेवा आणि जोपर्यंत आपली अंमलबजावणी आणि सगळ्या मागण्या मान्य न होणार तोपर्यंत त्या सगळ्या सोयऱ्यांच्या अंमल.